हॅलो डॉक्टर साहेब नमस्कार बोला ना साहेब तुम्ही आता एक अंदाज दिला की तीस तारखेपर्यंत पाऊस असणार आहे oh. हो तर शेतामधील कामे आटपून घ्या सर मग पाऊस असल्यावर काम कशी आठवायची शेतकऱ्यांनी आता मला सांग ना हा देवगाव फाटे आता इथं वापस आहे पाहिजे ज्यांच्याकडे नाही आणि पा... तर पाऊस बंद कधी होईल नेमकं कारण इसला काय व्हायलाय दररोज थोडा वेळ थोडा वेळ पाऊस येतच आहे मग कसं जशी भेटेल तसं करावं लागणार नाही तर मग बंजेड्या पाऊस बंद कधी होईल नेमका इसला होईल एकदम असा बंद होणार नाही एक दोन तारखेला थोडी उघड भेटल थोडी समजा एक दोन चार दिवस उघड भेटेल परत भागात ना आता मी आता हे काय संभाजीनगर येलो ना काही करायला ज्यांच्याकडे पाऊस येत त्यांना करू विषय झाला आता आठायला आणि सर आता पेरण्या गिरण्या कधी होतील समजा मान्सूनचा पाऊस कधी पहिल्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस याच्या पाठीमागूनच येतोय दुसऱ्या आठवड्यात जूनच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस येईल नाही